चला, राहिलेली जत्रा मी तुम्हाला फिरवते. काल जिंकलेल्या गेममध्ये मला असं काहीतरी गिफ्ट होतं. मग हे बघा, लहान मुलांना कसं स्टॅच्यू बनवलं होतं. मग गेलो आम्ही मौत का कुवा बघायला, कारण आम्ही आकाश पाळण्यात तर काय बसलो नाही, कारण यांना भीती वाटते. तर म्हटलं हे तरी बघूयात, पण खरंच ते खूप छान होतं आणि खूप रिस्कीसुद्धा आहे, कारण ते हात वगैरे सोडून गाड्या चालवतात. आणि फायनली हे मी ब्लँकेट घेतलं होतं. हे बघा, लोक कसं डोक्यावर ब्लँकेट वगैरे घेऊन निघालेत आणि कोणी हरवलं असेल तर खास अनाऊन्ससाठी हे पोलीस काका वर बसले होते. मग मी ह्यात दोन पर्स वगैरे घेतल्या आणि निघताना छान तोरण दिसले, मग ते तोरणसुद्धा घेतली आणि निघालो. आणि येताना तर ना गाड्यांची एवढी रांग लागली होती ना, कारण ना आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे संध्याकाळी फारच गर्दी होणार होती. आणि घरी आम्ही पोचलो. पोचलो तर सावी तर मला शोधतच होती. पोचल्या पोचल्या ती माझ्या मांडीवर येऊन बसली आणि मग आम्ही सावीला घेऊन इकडनं निघालो आणि रस्त्याला छान नदी लागली, तिथे जरा थांबलो आणि मग पोचलो आम्ही घरी. चला, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला, बाय.